स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
मनसेनं जाहीर पाठिंबा दिल्यानंतर कर्जत मतदारसंघात मोठा भूकंप झालाय. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचं पारडं जड झालंय असं वक्तव्य मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी मनसेच्या संवाद मेळाव्यात केलंय. यावेळी जितेंद्र पाटील यांनी विरोधकांवर देखील निशाणा साधला. भोंगे उतरवणाऱ्यांचा पाठिंबा घेतला म्हणणाऱ्यांनी लोकसभेत पाठिंबा घेतला होता. मावळ लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हे मनसेच्या पाठिंब्यावरच निवडून आले असा घणाघात जितेंद्र पाटील यांनी विरोधकांवर साधलाय. मनसेचा नुकताच संवाद मेळावा कर्जत शहरात पार पडला. यावेळी ज्येष्ठ मनसैनिक प्रकाश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी मोठ्या संख्येनं मनसेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचे मोठे बंधू मधुकर घारे हे देखील मनसेच्या व्यासपीठावर उपस्थित झाले होते. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा जाहीर पाठिंबा मिळवलाय. त्यामुळे घारे यांच्या ऑटोरिक्षाला आता मनसेचं इंजिन लागल्यानं ऑटोरिक्षा सुसाट धावतीये. मनसेनं आपलं शक्ती प्रदर्शन करत संवाद मेळाव्यातून आपली मतदारसंघात ताकद दाखवून दिलेली आहे. मात्र विरोधकांनी मनसेनं अपक्षाला दिलेल्या पाठिंब्यावर टीका केली होती. या टीकेवरून जितेंद्र पाटील यांनी आता विरोधकांना सुनावलं आहे.
सन्माननीय या विधानसभेचे अपक्ष उमेदवार आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यानंतर जसं पाठिंबा दिला तसं या विधानसभेमध्ये मोठा भूकंप झाला आणि सुधाकर भाऊ घारे यांचं पारडं जड झालं. आणि पाठिंबा दिल्यानंतर मग चालू झाले आपले बाकीचे लोक, मग आमच्या महाराष्ट्र सैनिकांना फोन, बाकीच्यांना फोन, हरकत नाही तुम्ही फोन करा. परंतु वाईट एका गोष्टीचं वाटलं, आम्ही पाठिंबा दिल्यानंतर कुणावरती टीका कधी केली नव्हती. याच विधानसभेचे आता आमदार नाही आहेत महेंद्र थोरवे, त्यांच्या बाजूला एका समाजाचा माणूस काय बोलला, की राजसाहेब ठाकरे यांनी भोंगे उतरवणाऱ्यांनी सुधाकर घारेंना पाठिंबा दिला. हे बोलला बोलला की नाही बोलला? तुम्ही ऐकलं की नाही? पाठिंबा दिला, बरोबर. मग आपल्याला विचार करायला पाहिजे. माझी आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून विनंती आहे की या लोकसभेमध्ये सहा विधानसभेमध्ये मनसेची सव्वा लाख ते दीड लाख मतदार आहेत. मग त्या लोकसभेला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता, महायुतीला पाठिंबा दिला होता. आणि या मावळ विधानसभेमध्ये देखील श्रीरंग अप्पा बारणे शिंदे गटाचे खासदार यांना देखील महाराष्ट्र सेनेने पाठिंबा दिला होता. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की अप्पा बारणे यांचा विजय हा सव्वा लाख मतांनी झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेनेमुळे तुम्ही या खासदारकीवरती बसलेला आहात हे लक्षात ठेवा. बाकीच्यांनी पाठिंबा दिला तर ठीक आहे, परंतु जेव्हा जेव्हा आदरणीय राजसाहेब ठाकरे ज्या उमेदवाराला पाठिंबा देतात तो उमेदवार विजयी होतो, हा इतिहास आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की सर्वांना साथ देणारे सात नंबरचे सुधाकर भाऊ घारे हे देखील राजसाहेब ठाकरेंच्या पाठिंब्याने हे नक्कीच आमदार बनतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्यामुळे राज्यातील प्रचार शिगेला पोहोचला असल्याचं चित्र आहे. सर्वच पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू असून एकमेकांवर तोंडसुख सुरू आहे. मात्र येणाऱ्या काळात मतदार राजाच ठरवणार आहे या विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होणार आहे ते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.